आज आपण ही Burger tikki बनवली आहे. या व्हिडिओची लिंक मी वरती देते. ती 2 ते 3 महिने तसेच वर्षभर कशी टिकवायची हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. या टिक्कीची पूर्ण प्रोसेस करून घ्यायची. आता या टिक्कीला कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करून रवा किंवा ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला कोट करून घ्यायचे. रूम टेम्परेचरवर याला 1 तास तसेच ठेवा. याला आता 3 ते 4 तास नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवा. 4 तासानंतर याला 1 दिवस डीप फ्रीजमध्ये ठेवा. आता या टिक्कीला एअर टाईट बॅगमध्ये ठेवा आणि तसंच डीप फ्रीजरमध्ये ठेवून टाका. आता ही टिक्की टिकते 2 ते 3 महिने टिकेल. पाहिजे तेव्हा त्याला डीप रोस्ट करा किंवा हलकंसं गरम करा, ही टिक्की खायला तयार. आता हीच टिक्की डीप फ्राय करा 25%. तिला रूम टेम्परेचरवर 2 ते 3 तास थंड करून घ्या. त्याला आता नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवा 2 ते 3 तास. त्यानंतर त्याला 1 दिवस डीप फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा ती टणक होईल तेव्हा तिलाही काढून एका एअर टाईट बॅगमध्ये ठेवा. आता ही टिक्की टिकते 1 वर्षभर, पण एअर टाईट बॅगना डीप फ्रीजमध्येच राहायला पाहिजे. जेव्हा पाहिजे तेव्हा अवेलेबल, फक्त काढा, डीप फ्रोज करा आणि तयार होईल आपली बर्गर.